श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आर्थिक समस्या आणि कौटुंबिक कलहातून जात असाल तर मग श्रावणातल्या शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत नक्की करा आणि तुमच्या समस्या संपवून टाका. शुक्रवारी वैभवलक्ष्मीचे व्रत आणि पूजा केल्यामुळे व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच, धनाशी संबंधित त्रास दूर होतात, घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि नोकरी व्यवसायामध्ये देखील लाभ होतो. त्यामुळे श्रावणातल्या शुक्रवारी असे वैभवी लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी नक्की करा. वैभवी लक्ष्मी व्रत हे कसं करायचं, तसेच हे व्रत कोण करू शकतं, तसेच कुमारिका हे व्रत करू शकता का आणि याचे नियम काय आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सुख, शांती, वैभव लक्ष्मी प्राप्तीसाठी अद्भुत चमत्कारी असा हा ग्रंथ आहे. आतापर्यंत मी सुद्धा वैभवलक्ष्मीचे बरेचसे व्रत केलेले आहे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोपा आहे पूजा मांडणी, पण खूप सोपी आहे. या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात. नियम पण जास्त काही अवघड नाही. महिलांनो, हे व्रत जे आहे तर ते तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. एकाने व्रत केलं, बाकीच्यांनी पूजा केली तरी सुद्धा चालते. तुम्हाला काही अडचण असतील, आर्थिक अडचणी असतील, शारीरिक, मानसिक किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणींसाठी तर हे व्रत जे आहे तर ते खूप फलदायी आहे. अगदी पैसे अडकलेले आहे, पैशांबाबतीत ज्या काही समस्या असतील तर त्यांनी हे व्रत आवर्जून करायचं आहे. तसेच नोकरी समस्या किंवा अगदी संतान प्राप्तीच्या समस्या असतील, नवरा बायकोचे भांडण असं काही असेल तर महिलांनो हे व्रत करा. 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. फक्त मनापासून करा, सांगितल्याप्रमाणे करा. आता तुम्ही वैभवलक्ष्मी माता व्रत हा जो ग्रंथ आहे तर तो तुम्हाला आणायचा आहे. अगदी हे पुस्तक जे आहे तर ते 5 ते 10 रुपयांना मिळतं. याच्यामध्ये सगळी माहिती आहे. हे पुस्तक जरी तुम्ही आणलं ना, तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची सुद्धा गरज नाही की कसं करायचं सगळं यामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला पहिले नियम सांगते, कारण नियमांना जास्त महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांना नियमांचं जास्त टेन्शन असतं. तर वैभवलक्ष्मी माता व्रत नियम पाहू. तर श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावे. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत केलं तर फारच चांगलं. घरात सुवासिनी नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केलं तरी पण चालतं. हे व्रत करण्यासाठी शुक्रवारी सुरुवात करावी. मग आता या शुक्रवारी करू शकता किंवा पुढच्या शुक्रवारपासून केली तरी पण चालेल. तसेच श्रावणातल्या शुक्रवारी केलेलं हे व्रत अधिक चांगलं असतं. तर तुम्ही 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार हे व्रत करून मनाशी संकल्प करून ठरवावे.
21पेक्षा जास्तही शुक्रवार तुम्ही करू शकतात. मग उद्यापन झाल्यावर पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यू करता येतं. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करायची आहे. यासाठी गुरुजींची आवश्यकता नाही. पूजाविधी सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. व्रत सुरू केल्यावर शुक्रवारी गावाला जाणे झाले, प्रवास करणे झाले तर तो शुक्रवार सोडून द्यावा किंवा तुम्ही सकाळी सकाळी ही पूजा जी आहे तर ती करून व्रत करून मग तुम्ही गावाला जाऊ शकता किंवा इतर कोणतंही काम आहे तर ते करू शकता. आणि समजा त्या एखाद्या शुक्रवारी आपल्याला जमलंच नाही तर त्या दिवशी मनामध्ये नामस्मरण करावं आणि पुढे शुक्रवारी हे व्रत कंटिन्यू करावं. पण जेवढे शुक्रवार तुम्ही ठरवलेले आहे मग संकल्पामध्ये म्हणजे 11 आणि 21 किंवा कितीही शुक्रवार ठरवलेले असो किंवा 5 शुक्रवार ठरवलेले असतील तर तेवढे शुक्रवार आपण हे व्रत आवर्जून करायचेच आहे. व्रताच्या वेळी मासिक पाळीची अडचण स्त्रियांच्या बाबतीत येऊ शकते. अशा वेळी तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचे शुक्रवार व्रत करावे. संकल्पित संख्या पूर्ण करावी म्हणजे जेवढे शुक्रवार ठरवले तेवढे पूर्ण करावे. सूतक असल्यास व्रत करू नये. सूतक संपल्यानंतरच्या शुक्रवारी व्रत करावे आणि संकल्पित संख्या जी आहे तर ती पूर्ण करावी. कोणत्याही अडीअडचणीने एखादा शुक्रवार करता आला नाही तर चिंता करू नका. पुढील शुक्रवार करून ते पुढे आपण कंटिन्यू करू शकतो. परत नवीन करायची गरज नाही. लक्ष्मी मातेची एकूण 8 चित्रे या पुस्तकामध्ये आहे. त्या स्वरूपामध्ये व्रत पूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे, श्रीयंत्राला वंदन करावे. श्रीयंत्र नसेल तर पुस्तकात श्रीयंत्र असते, त्याची झेरॉक्स काढून पूजेत ठेवा. व्रताच्या दिवशी उपवास करावा म्हणजे उपाशी राहू नये. उपवासाचे पदार्थ खावे, शक्यतो दूध, केळी, फलाहार घ्यावा आणि तिखट पदार्थ शक्यतो तरी आपण टाळायचे आहे. व्रतधारी व्यक्तीला वयामुळे, आजारपणामुळे, कोणत्याही कारणामुळे उपवास करणं जमत नसेल तर उपवास केला नाही तरी पण चालेल. फक्त मनापासून पूजा करा. मनापासून श्रद्धेने केलेली पूजा माता लक्ष्मीपर्यंत ही पोहोचते. व्रत शास्त्रशुद्ध रीतीने करावे. ठराविक संख्या पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. घरामध्ये सोन्याचे किंवा चांदीचे दागिने नसतील तर रुपयाच्या स्वरूपामध्ये या कलशाच्या वाटीमध्ये तुम्हाला कॉईन जो आहे तर तो तुम्ही 1 रुपया वगैरे ठेवू शकता. ठीक आहे, यामध्ये तुम्ही तुमचे दागिने सुद्धा ठेवू शकतात. दागिने नाही तर पूजा करू शकत नाही असं नाही आहे. 1 रुपया ठेवा, तुम्ही पूजा करू शकता. उद्यापनाच्या वेळी 5 किंवा 7 कुमारिकांना बोलून या कथेमध्ये याच्यामध्ये कथा वाचायची असते, त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांना लक्ष्मी रूप मानून त्यांचं आपण मानसन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे, त्यांना अगदी खाऊ पिऊ घालायचं आहे, एक पुस्तक व्रताचं द्यायचं आहे, खीर किंवा इतर पदार्थ तुम्ही काही पण देऊ शकता. त्यासोबत हा जो ग्रंथ आहे तर तो देखील देऊ शकता. किंवा अगदी तुम्हाला वाटत असेल की ती व्यक्ती हा ग्रंथ वाचणार नाही, अशा वेळेस इतर कोणतीही सुवासिनी महिलांचे शृंगाराचं साहित्य दिलं तरी पण चालेल. आणि बाकी व्रताच्या दिवशी शक्य तितके कमी बोलावे, मनात नामस्मरण करावे, मनामध्ये शुद्धता ठेवावी, सगळ्या गोष्टी मनोभावे कराव्या. तर हे फक्त व्रताचे नियम होते. आता मी तुम्हाला सांगते की पूजेचे साहित्य यासाठी काय काय लागणार आहे. बघा, पाण्याने भरलेला कलश, त्याच्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा श्रीयंत्राचं चित्र किंवा तांब्याचं श्रीयंत्र असेल तर तेही चालेल. शंख, त्याच्यानंतर घंटा, नंतर किंवा दिवा निरंजन, तुम्ही तेल तुपाचा दिवा लावू शकता, शक्यतो तुपाचा लावायचा. पाण्याने भरलेला तांब्या, तामण, त्याच्यानंतर पळी, वाटी, अक्षदा, बेलपान, तुळशीपत्र, फुलं, दुर्वा, अगरबत्ती, विड्याचे पान, 2 सुपाऱ्या, त्याच्यानंतर पंचामृत, शमी वगैरे या गोष्टी तुम्हाला मिळाल्या तर नक्की आणायच्या आहेत. त्यानंतर गोड नैवेद्य, तर या गोष्टी आपल्याला लागणारच आहे. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर वैभवी लक्ष्मीचे जे पुस्तक आहे हे तुम्ही पूजेत ठेवावे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमचे तोंड पूर्वेकडे करून, म्हणजेच तुमचे तोंड पूर्वेकडे येईल पूजा करताना असं तुम्हाला पाट ठेवायचं आहे. फक्त घराच्या दक्षिण बाजूला ठेवू नका. पाट आणि खाली बसताना तुम्हाला आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावरती तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर एक देवीची मूर्ती किंवा टाक किंवा देवीचा फोटो एका तांदळाच्या राशीवरती ठेवा. नंतर पाटाच्या मधोमध तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. हळद आणि कुंकू जे आहे तर त्याच्याने आपल्याला पाचही दिशांना हळदी आणि कुंकूने खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा तांब्यावरती ओढायची आहे आणि या तांदळाच्या राशीवर आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. या तांब्यामध्ये तुम्हाला 1 रुपया तसेच सुपारी आणि फूल देखील टाकायचं आहे. आणि या कलशावर बघा आता ही वाटी आहे तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा दागिना किंवा आता चांदीचा लक्ष्मीचा कॉईन किंवा तुम्ही 1 रुपयाचे नाणे ठेवले तरी पण चालेल. आता ही वाटी आपल्याला तांब्यावरती ठेवायची आहे. आता या कलशाच्या बाजूला तुम्हाला किंवा याला टेकून श्रीयंत्र ठेवायचं आहे. तुमच्याकडे तांब्याचा असेल किंवा कागदावर चित्राचं असेल तर तरीसुद्धा चालेल. त्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती ठेवावी. आता याच्यानंतर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटा ठेवायची आहे, उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे आणि त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे आणि सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला 2 देठाची ही विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती नाणे, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला हा विडा ठेवायचा आहे. याला विडा म्हणतात. याच्यानंतर आता बघा पंचामृत आपल्याला लागणार आहे. म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या ठेवाव्या. कवड्या एखाद्या प्लेटमध्ये तांदळात ठेवाव्या. तसेच सुट्टे पैसे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे गजलक्ष्मी, हत्ती, माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या आवडीच्या गोष्टी तुमच्या देवघरामध्ये असतील तर त्या गोष्टी तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पण मी जेवढ्या गोष्टी आधी सांगितल्या त्यातल्या बघा हे जे आहे महत्त्वाचं. त्याच्यानंतर श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही जे ग्रंथावर आहे तर तो पण ठेवू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी आणि विडा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आता पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर पूजेला बघा सगळ्यात पहिले हातपाय धुवून आपल्याला बसायचं आहे. पुरुष करणार असतील तर त्यांनी शक्यतो सोहळं नेसावं आणि स्त्रियांनी साडी तर कपाळी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. पुरुषांनी गंध लावायचा आहे आणि यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे.
आता पूजा सुरुवात करताना बघा, या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितलं तर आता इथे दिलेलं आहे, हे धनलक्ष्मी माते, तू जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. तर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. ठीक आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर अष्टलक्ष्मी दिलेली आहे. बघा, श्री धनलक्ष्मी माता, हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केलीस तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता, परत इथे प्रार्थना आहे. त्याच्यानंतर श्री आदिलक्ष्मी माता, विजयलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, यानंतर धनलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता या अष्टलक्ष्मी आहे. तर त्या पुस्तकातील या लक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांच्या खाली लिहिलेली ओळ ही वाचावी, त्यानंतर पूजन करायचं आहे. या देवींच्या तुम्हाला कपाळी हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे, अक्षदा लावायचे आहे. प्रत्येकीचं आपल्याला पूजन करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन करायचं आहे. ते पाणी जे आहे तर ते संकल्प करून पहिले तामणात सोडायचं आहे आणि याच्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो विडा आहे जो आपण पाटावर ठेवलेला आहे तर त्याच्यावरती आपल्याला पळीभर पाणी सोडायचं आहे. आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा हे जे आहे त्यांचं आपल्याला पूजन करायचं आहे. शंखामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर शंख आणि घंटा या दोघांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्याला आपण फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला पण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर ही गणपती बाप्पांची आपण सुपारी स्वरूप घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना आपल्याला शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं सगळ्यात प्रिय दुर्वा आपल्याला अर्पण करायचं आहे. एक फूल देखील अर्पण करायचं आहे. शक्यतो तरी जास्वंदीचं फूल असेल तर अतिउत्तम. तसेच आपण जो विडा ठेवलेला आहे तर त्या विड्याला देखील आपण फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्याच्यावरती गूळ आणि खोबऱ्याचा हा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता हे सगळं झाल्यानंतर आता बघा, आपण शंख घंटा याच्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप पूजा केली आहे, दिव्याची पूजा केली आहे, विड्याची पूजा केली आहे. आता यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याला पण हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आता या वाटीमध्ये जे तांदूळ आहे त्यात जो दागिना किंवा नाणे असेल तर त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा यानंतर या लक्ष्मी मातेला आपल्याला जे तांबडे रंगाचं शक्यतो फूल असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला दिव्याने अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. हा त्या पुस्तकात आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यामध्ये बघा तुम्ही पंचामृत, फळे, खीर हे सुद्धा दाखवू शकता. पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे, त्यावरती पंचामृताची वाटे ठेवा. त्याच्यानंतर केळी नैवेद्य म्हणून आपण अर्पण करा.
तुम्ही जे पण फळ तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. फळांचा देठ जो आहे तर तो देवीकडे ठेवायचा आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे मनोभावे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेचे ध्यान आणि इच्छा पूर्ण होण्याकरता हा जो श्लोक आहे हा संपूर्ण म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे झाल्यानंतर प्रार्थना आहे आणि मग महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर देवीची आरती आहे तर ती आरती देखील आपण म्हणायची आहे. आता इथे व्रतकथा सुरू होत आहे. पुस्तक पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल तर व्रतकथा तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. तसेच एक माळी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करा, तो पुस्तकामध्ये आहे. वैभवी लक्ष्मी मातेचं व्रत पुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे पुस्तक जर तुमच्याकडे असेल ना, यामध्ये सगळी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. सगळं तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येईल. तसेच तुम्ही जे काही संकल्प केला असेल 5, 7, 11 शुक्रवार तर तुम्हाला तोपर्यंत तेवढे दिवस आंबट पदार्थ अजिबातही खायचे नसतात. म्हणजे लिंबू असेल तर आंबट पदार्थ तुम्ही व्रत संपेपर्यंत अजिबातही खायचे नसतात. तसेच नॉनव्हेजसुद्धा बंद करायचं आहे. त्यासाठी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सुद्धा फक्त 5 शुक्रवार किंवा 4 शुक्रवार हे व्रत करू शकता. आपल्याला छान अशी रांगोळी पण काढायची आहे. रांगोळी काढायचीच असते कुठल्या पण पूजेला, आपल्याला रांगोळी अतिशय महत्त्वाची आहे. रांगोळी पण काढा. हे झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे तर ते सांगायचं आहे. क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे देवी आई, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी आपल्याला एक क्षमा प्रार्थना मागायची आहे. तर असं हे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत आहे, हे नक्की करा. 100% तुम्हाला अनुभव येईल. खूप ताईंना याचा अनुभव आलेला आहे, तर यामुळे नक्की तुम्हीसुद्धा करा, तुम्हाला देखील याचा अनुभव येईल. आणि या श्रावणामध्ये पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता किंवा अगदी दुसऱ्या शुक्रवारपासून जरी सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त पुढे आपण जे काही मनामध्ये संकल्प केलेला असेल 5, 11 किंवा 21 तर ते कंटिन्यू करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.